Dhanu Rashi 14 ते 20 जुलै 2025 साप्ताहिक राशीफल. धनु राशी जुलैचा तिसरा आठवडा तुमच्यासाठी खास असू शकतो. या राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायात तसेच आर्थिक लाभात प्रचंड यश मिळू शकते. 14 ते 20 जुलै 2025 या आठवड्याबद्दल बोलायचे झाले तर शनी वक्री स्थितीत मीन राशीत असेल. यासोबतच 16 जुलै रोजी सूर्य मिथुन राशी सोडून कर्क राशीत प्रवेश करेल. ज्योतिषांच्या मते हा आठवडा धनु राशीच्या लोकांसाठी भाग्यवान ठरू शकतो. या आठवड्यात निर्माण होणाऱ्या ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर कर्क राशीत बुद्धादित्य, वृषभ राशीत मालव्य राजयोग, मिथुन राशीत गुरु आणि सूर्याच्या युतीमुळे गुरु आदित्य योग, नवपंचम त्रिएकदश योग तयार होत आहेत. चला तर मग जाणून घेऊयात या योगांचा धनु राशीवर कोणता परिणाम होणार आहे. धनु राशीसाठी हा आठवडा आत्मविकास आणि विस्ताराचा काळ आहे. तुम्ही नवीन योजनांवर काम सुरू करू शकता. नोकरी करणाऱ्यांना लांब पल्ल्याच्या प्रकल्पाची संधी मिळू शकते. गुंतवणूक करण्यापूर्वी नीट तपासा. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. तुमच्या प्रियकरासोबत वेळ घालवण्याच्या संधी तुम्हाला मिळतील. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सकारात्मक राहील. धनुराशीच्या लोकांसाठी जुलै महिन्याचा तिसरा आठवडा करिअर आणि व्यवसायाच्या क्षेत्रात नवीन संधी आणि प्रगती घेऊन येईल. जे लोक मोठा प्रकल्प किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ खूप अनुकूल असेल. नोकरी करणाऱ्या लोकांना वरिष्ठांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल आणि त्यांच्या कामाचे कौतुक होईल. कुठून तरी अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला कामाशी संबंधित लांब किंवा लहान सहलीला जावे लागू शकते. ही सहल केवळ फायदेशीर ठरणार नाही तर नवीन संपर्क आणि संधी देखील देईल. तथापि तुम्हाला कौटुंबिक आघाडीवर थोडे सावधगिरी बाळगावी लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला एखाद्या छोट्या गोष्टींवरून भावंडांशी वाद संभवतो. घरातील वरिष्ठांकडून अनपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्हाला अस्वस्थ वाटू शकेल. परंतु आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे कौटुंबिक वातावरणात सुसंवाद पुन्हा स्थापित होईल आणि नात्यात गोडवा येईल. प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर नवीन व्यक्तीशी अलीकडे झालेली मैत्री आता प्रेमसंबंधात बदलू शकते, ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. जुन्या नात्यांमध्येही विश्वास आणि प्रेम वाढेल. विवाहितांनी त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून त्यांच्या जोडीदारासाठी थोडा वेळ काढावा. धनुराशीच्या लोकांना या आठवड्यात प्रेमजीवनात आनंद मिळेल. तुमच्या प्रेमसंबंधात रोमांचा प्रवेश होईल आणि तुमचे प्रेमजीवन आनंददायी होईल. आठवड्याच्या उत्तरार्धात जीवनात आरामात निर्णय घ्या आणि तुमच्या जोडीदाराला त्यांचे मत व्यक्त करू द्या.
मग तुम्हाला आयुष्यात आनंददायी अनुभव येतील. या आठवड्यात तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला खूप प्रेम मिळेल. त्यांनाही तुमच्यासोबत वेळ घालवायचा असेल. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे संबंध सुधारतील. तुमच्या आयुष्यात आनंददायी योगायोग घडतील. तुमच्या प्रेमजीवनात तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ स्मरणीय राहील. तुम्ही तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात उत्तम संतुलन निर्माण करू शकाल. याचा तुमच्या जीवनावर मोठा परिणाम होणार आहे. धनुराशी गुरुशासित राशी म्हणून आठवड्याच्या सुरुवातीला मीन राशीत चंद्र शांतता आणि एक नवीन सुरुवात घेऊन येतो. 16 तारखेला चंद्र मेष राशीत प्रवेश केल्यानंतर तुम्हाला नवीन आव्हानांना तोंड देण्यासाठी उत्साहित आणि तयार वाटते. शनी प्रतिगामी होत असतानाही तुमच्या प्रेमक्षेत्रात अधिक व्यावहारिकता आणत असतानाही तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त प्रेमळ वाटू शकते. 18 तारखेपासून वृषभ राशीतील चंद्राच्या स्थापनेसह प्रेमाची थीम सुरू होते. त्याच दिवशी बुध देखील वक्री स्थितीत आहे, ज्यामुळे तुम्ही भूतकाळात सोडून दिलेली प्रेमकथा पुन्हा जागृत करण्यास मदत होते. तथापि ही प्रेमकथा तुमच्या स्वतःशी असलेल्या नात्याशी जोडलेली असू शकते. यावेळी तुम्ही दाखवत असलेला आत्मविश्वास तुमच्या करिअर क्षेत्रात खूप प्रकाश टाकतो, कारण कन्या राशीतील मंगळ सतत बदलत राहतो, सतत बदल करत राहतो आणि नवीन चक्रे सुरू करण्यासाठी मार्ग मोकळा करतो. धनुराशी हा आठवडा वैयक्तिक पुनर्संचनाविषयी आहे. मीन राशीचा चंद्र आठवड्याच्या मध्यभागी मेष राशीचा चंद्र प्रेमसंबंध आणि धाडसी सर्जनशीलता निर्माण करण्यापूर्वी तुम्हाला रिचार्ज करण्यास मदत करतो. 18 तारखेला बुध वक्री भूतकाळातील किंवा एखाद्या उत्कट प्रकल्पातील विसरलेले प्रेम परत आणतो. वृषभ राशीच्या चंद्राला तुमच्या दिनचर्येत स्थिर राहू द्या आणि तुमचे हृदय आणि मन संतुलित करू द्या. धनु राशीला या आठवड्यात तुमची पूर्ण जिवंतता हवी आहे. 15 ते 19 जुलै दरम्यान मेष राशीतील चंद्र असल्याने तुम्हाला धाडसी आणि हृदय केंद्रित काहीतरी सुरू करण्यास मदत होईल, विशेषतः प्रेम, सर्जनशीलता आणि आत्म अभिव्यक्तीमध्ये. 18 जुलै रोजी सिंह राशीत बुध वक्रता सुरू होते आणि तुम्हाला एकेकाळी तुमचा विस्तार करणारा विश्वास, कल्पना किंवा दृष्टिकोनाचे पुनरावलोकन करण्यास सांगते. आता तुम्ही त्या सत्यातून कसे जगता, काय लक्षात ठेवण्याची, पुनर्विचार करण्याची किंवा पुन्हा शिकण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर 19 जुलै रोजी सूर्य चौक तुम्हाला हे लक्षात घेण्यास मदत करतो की आनंद, कामुकता आणि खेळ हे देखील उद्देशाचा सन्मान करण्याचा एक मार्ग आहे. आनंद वाढीपासून वेगळा नाही, तो त्याचे समर्थन करतो. जेव्हा तुम्ही स्वतःला तुम्ही जे करत आहात त्याचा आनंद घेऊ देता, तेव्हा ते तुमचा अस्तित्वाचा एक शाश्वत भाग बनते. धनुराशी या आठवड्यात तुम्ही नवीन ऊर्जा आणि उत्साहाने पुढे जाल. हा वेळ आत्ममूल्यांकन आणि तुमच्या ध्येयांची पुनर्परिभाषा करण्याचा आहे.
तुमच्या विचारांबद्दल आणि योजनांबद्दल तुम्हाला स्पष्टता मिळेल, ज्यामुळे तुम्हाला योग्य दिशेने वाटचाल करण्यास मदत होईल. व्यावसायिक क्षेत्रात तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल. सहकाऱ्यांसोबत सहकार्य करणे विशेषतः फायदेशीर ठरेल. जर तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडला तर तुमच्या मेहनतीचे लवकरच फळ मिळेल. वैयक्तिक संबंधांमध्येही हा आठवडा खूप सकारात्मक राहील. तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत उत्साहाने आणि प्रेमाने वेळ घालवाल. तुमच्या भावना व्यक्त करा, यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. आरोग्याच्या बाबतीत या आठवड्यात तुम्हाला नियमित व्यायाम आणि संतुलित आहारावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. मानसिक ताण टाळण्यासाठी ध्यान आणि योग करा. एकंदरीत हा आठवडा तुमच्यासाठी नवीन शक्यता आणि सकारात्मक अनुभवांनी भरलेला असेल. तुमचा आत्मविश्वास कायम ठेवा आणि जीवनाचा आनंद घ्या. धनु राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल, शुभ क्रमांक 8 असेल आणि शुभ दिवस मंगळवार असेल. आठवड्याचा सल्ला आहे की इतरांच्या भानगडीत पडू नका आणि स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा. एकंदरीत पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.